गेल्या अनेक महिन्यांपासून कल्याण पूर्वेतील आर्य गुरुकुल संकुलपासून तिसगावपर्यंत होणारा गावदेवी डीपी रस्ता कार्यान्वित होण्यासाठी शिवसेना नगरसेवक तथा कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड प्रयत्न करीत आहेत. मात्र विकास कामांमध्ये काही लोकांकडून अडथळा निर्माण होत असून येथील रहिवासी यांना आपल्या संकुलपर्यंत जाण्याचा रस्ता तेथील नाल्यामधील पाईपकडून रस्ता बंद करण्यात आला आहे. स्वतः महेश गायकवाड यांनी देखील समस्या अनेकदा सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. आज कल्याण डोंबिवली आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या निर्देशनाने सिटी इंजिनियर अनिता परदेशी या अधिकाऱ्यांच्या समवेत निर्माण रस्ता स्थळी येऊन अधिकाऱ्यांना लवकरात लवकर काही दिवसांमध्येच नागरिकांसाठी रस्ता काम पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या आहेत. यावेळी शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी अधिकाऱ्यांना खडेबोल सुनावले. लवकरात लवकर नागरिकांच्या सुविधांसाठी रस्ता बनवला नाही तर आपण रस्त्यावर बसून नागरिकांच्या सुविधांसाठी आंदोलन करू, अशी अधिकाऱ्यांना तंबी दिली. यावेळीच उपस्थित सिटी इंजिनियर यांनी गुरुवारपर्यंत आपण हा रस्ता करून घेतो असे सांगितले. यावेळेस स्थानिक नागरिक, शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एक वर्षापासून करताय तुम्ही.
2 वर्ष झाली.
तुम्हाला नाही जमत तर खुर्चीवर बसू नका ना तुम्ही. मॅडमला काहीतरी मिसगाईड करताय. सांगितलंय, हे केलंय, ते केलंय, काय केलं तुम्ही एवढ्या दिवसात? माझे किती वेळा अर्ज केले तुम्ही?
आम्हाला हा रस्ता करून पाहिजे, आम्हाला काही माहिती नाही.
सध्याच्या परिस्थितीनुसार मॅडम, या ठिकाणी रात्रीचे पूर्ण अंधार असतो. तुम्ही हे प्रश्न खरंच गंभीर आहे.
हे महापालिकेचे टॅक्स भरत नाही का? पाणी बिल भरत नाही का? काय
या रस्त्याला इथून तिथपर्यंत पूर्ण
हे मित्र, हात नको देऊ, मित्र.
एक मिनिट, एक मिनिट जरा. लेट नाईट आमच्या लहान लहान मुली आहेत, क्लासला जाणारे आहेत, 10वी 12वी.
आज महिलेच्या बाबतीत अतिशय सेन्सिटिव्ह विषय झालेला आहे.
लेट नाईट येतात, लेट नाईट जातात. सकाळी जॉबला जाणाऱ्या बऱ्याचशा महिला आहेत. इथून
तुम्ही सगळ्या प्रोसेसच्या मागे लागू नका, हा रस्ता करून द्या. प्रत्येक वेळी कागद कागद करू नका.
दुसरी गोष्ट- दुसरी गोष्ट, इकडे गॅसची लाईन टाकून ठेवलेली आहे. याला काही सेफ्टी आहे का सध्या? काहीच नाही. त्याचा एखादा अनर्थ घडू शकतो. पाण्याच्या पाईपलाईन ज्या आहेत आमच्या, ह्या असे पाईप टाकून दिलेले आहेत, पूर्ण गटरमधून आहेत. याच्या साथीच्या आजारामुळे बरेचसे लोक आजारी पडतात. यात ही तिसरी समस्या आहे.
एखादी वाईट घटना घडली तर अधिकाऱ्याला आम्ही सोडणार नाही.
बिलकुल नाही. या ठिकाणी रोड टॅक्स भरला जातो, पाण्याचे पैसे भरले जातात, सगळेच पैसे भरले जात आहेत.
मग हा विषय कधी सॉल्व्ह होणार? किती दिवसात त्यांना टाइम?
आम्हाला अल्टिमेट पाहिजे.
इकडे इकडे साचलेलं आहे दादा, पूर्ण पाणी साचलेलं आहे.